शिवराय आज मान्य सातारा पोलीस अधीक्षक साहेबांना बद्दल निवेदन दिलं आहे कालच लक्षप्रधीच्या संवाद मेळाव्यामध्ये संस्थापक अध्यक्ष मान्य सुश्रादा मोजर यांनी एक आव्हानाची घोषणा केलेली होती सातारा जिल्ह्यामध्ये दुधका बंद झाला पाहिजे आज म्हणून सांगतोय आज करायची वेळ आणला नका त्याप्रमाणे आज आम्ही सर्व अधिकारी सातारा जिल्ह्यात दुकानापर्यंत आणि शाळा कॉलेज याच्या एकदम जवळ जेणेकरून लहान मुलं त्या अभ्यासांनी पुढे लागलेत पोलिसा किंवा पोलिसांच्या धाक्याच्या अंतरावरती उत्तर विक्र सुरू आहे पोलिसांचा कुपाती हात राहिला आहे राहिला आहे आजपर्यंत कारवाई साहेबांनी बरादैकी केलेली आहे पण हे कोंबिंग ऑपरेशन एक, को एक साहेबांना करायला लागेल ला हा ठिकाणी त्यांना विनंती केली आहे की या सात दिवसामध्ये तुम्ही जिल्ह्यामध्ये कोंबिंग ऑपरेशन ही करा आणि खुद्व विक्री जो होतोय सर्रास वाले हे काय टपरीवाले मोठे नाही आहेत पाच पन्नास हजार लाख रुपये पण सातारा जिल्ह्यात गुटख्याच आवक होते आणि जे पुण्याला पाच जाते कोणत्या मध्ये मुंबई पासूनचा आधार कारण किंवा बेंगलोर कोल्हापूर त्या भागात आपल्या मध्ये इकडे येतोय त्याच गोमिन ऑपरेशन ते एक पकडायला पाहिजे यांचा गुटख्यावाल्यांचा खाना म्हणत असेल तर मोठ्या प्रमाणात गुटख्याच जे गाड्या जातात त्या गाड्या क्रेता एखादा असेल दारुल हा पुढं जाऊ मोठा कोणते भाई होतो मोठा खबर होतो आम्ही तो मात्र यंत्रणा चालत असतो अशा प्रकारचे मानवी दुसऱ्याला विनंती केली नाही सात दिवसामध्ये याच्यावरती तात्काळ कारवाई करावी कार्यावीपासलं जर आमच्या मावळ्यांना आमच्या कार्यकर्त्यांना रक्षक परिषद्या जर कुठे आढळलं तर आम्ही तिथं स्वतः मीडिया घेऊन तिथले लोक पोलीस घेऊन किंवा एल बी घेऊन त्याच्यावरील धाडी आणि त्याच्यावरती कारवाई करावी सगळ्या पोलिसांना एक आदेश देतो की तुम्ही कॉम्पिंग ऑपरेशन करा आणि तुमचा तब्बला थांबवा जर नाही झालं